कमळी मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये म्हणजेच आठ सप्टेंबरच्या प्रोमोमध्ये आपण असं पाहतो की कामिनी आणि अनिका ह्या कॉलेजमध्ये आलेल्या असतात आणि प्रिन्सिपलच्या मीटिंग रूममध्ये या स हे सगळे बसलेले असतात. कामिनी, प्रिन्सिपल सर, अनिका, कमळी आणि निंगी हे सगळे तिथे असतात. तेव्हा कामिनी कमळीकडे तो फॉर्म मागते तिच्या कबड्डी टीमचा जो भरायचा असतो आणि तो फॉर्म ती फाडून टाकते आणि कामिनी कमळीला म्हणते की तुझ्या टीमचा फॉर्म भरला जाणार नाही. आणि तेवढ्यात तिथे अन्नपूर्णा आणि ऋषी येतात आणि अन्नपूर्णा कामिनीला म्हणते की आणि हे सगळं तू ठरवणार का कामिनी? हे अन्नपूर्णाला तिथे पाहून प्रिन्सिपल सर, कामिनी आणि अनिका यांना चांगलाच घाम फुटतो. आता अन्नपूर्णा या सगळ्यांना बरोबर आणि खूप चांगल्या पद्धतीने फैलावर घेताना आपल्याला उद्याच्या भागामध्ये दिसणार आहे. आणि इथेचा आठ सप्टेंबरचा प्रोमो संपलेला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.